मिळतंय. भाजप देखील बॅनरबाजी करून एक खुर्ची आहे, त्याच्यावरती महापौर असं लिहिलंय, कमळ ठेवलेलं आहे. तर काय चप्पा चप्पा भाजपकडे बॅनरबाजी देखील करण्यात आलेली आहे.
असं आहे की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खास करून ठाण्यामध्ये सत्ताधारी शिवसेना असेल यांनी आपला वेगळ्या प्रकारची बैठक आनंदाश्रमामध्ये घेतली. खासदार व जिल्हा प्रमुख नरेश म्हस्के यांनी ती बैठक घेतली. त्यांनी वक्तव्य केलं की आमच्याकडे ऐंशीहून अधिक सिटिंग नगरसेवक आहेत, तर आम्हाला युतीची काय गरज आहे. त्यानंतर त्याला प्रतिउत्तर म्हणून भारतीय जनता पार्टीकडनं आमदार संजय केळकर यांनी बैठक घेतली. त्यामध्ये पालघरचे पालकमंत्री व त्यांचे ज्येष्ठ नेते गणेश नाईक साहेब यांनी देखील अशा प्रकारचे अनेक इच्छुक आहेत. आणि त्यामुळे काल राष्ट्रवादी देखील आपली भूमिका स्पष्ट केली की स्थानिक पातळीवर आमचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला यांनी सांगितलं की राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची देखील वेगळी लढावी अशा प्रकारची भूमिका त्यांनी व्यक्त केली. ज्या वेळेला वरिष्ठ पातळीवर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, त्याचप्रमाणे प्रांताध्यक्ष व खासदार सुनील तटकरे साहेब असतील, हे आम्हाला बोलवतील त्यावेळेला राष्ट्रवादीची ठाण्याबाबतची भूमिका आम्ही दोघेही स्पष्ट करू. वरील जो आदेश पक्षश्रेष्ठी देतील तो आम्ही मानू.
पण सर, आपण जर बघितलं, महायुतीचं सरकार आहे, महायुती आहे, तरी असं म्हणजे भाजप म्हणते आम्ही स्वबळावर आहे, बॅनरबाजी मोठ्या प्रमाणात होत आहे.
असं आहे की एक ज्या वेळेला काँग्रेस राष्ट्रवादी पंधरा वर्ष राज्यामध्ये सत्ता होती त्यावेळेला स्थानिक पातळीवर महानगरपालिका असतील, जिल्हा परिषदा असतील, नगरपालिका, नगरपंचायती असतील, त्यावेळेला काँग्रेस राष्ट्रवादी वेगवेगळ्याच लढलेल्या आहेत. चौदा ते एकोणीस मध्ये शिवसेना भाजपचं सरकार होतं महायुतीचं, त्यावेळेला देखील शिवसेना वेगळी लढली, भारतीय जनता पार्टी वेगळी लढली. त्यामुळे महायुती ही लोकसभेच्या निवडणुकीला नक्कीच झाली, विधानसभेला झाली, स्थानिक पातळीवर देखील झाली पाहिजे अशा प्रकारचा मानस मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आहे. उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, या तिन्ही नेत्यांचा आहे. पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये वेगवेगळी परिस्थिती असते, त्यामुळे प्रत्येक पक्ष आपल्या तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची चर्चा करूनच योग्य तो निर्णय घेईल. पण महायुती म्हणून लढावं अशा प्रकारची मानसिकता तरी तिन्ही नेत्यांची आहे.
अ, आपण